बिलवाडीतील हाणामारी प्रकरणी तणाव वाढला, अंत्यसंस्कारापूर्वी आरोपींच्या घरावर दगडफेक, जाळपोळ. जळगाव तालुक्यातील बिलवाडी येथे जुन्या वादातून दोन गटांमध्ये झालेल्या तुफान हाणामारीत एकनाथ निंबा गोपाळ वय पंचावन्न यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर गावात आणि जिल्हा रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आकाशवाणी चौकात गोपाळ कुटुंबाचे ठिय्या आंदोलन केले होते. पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतरच आंदोलकांनी मृतदेह ताब्यात घेतला. मात्र अंत्यसंस्कारासाठी मृतदेह नेण्यापूर्वीच संतप्त नातेवाईकांनी दुपारी तीन वाजता गावातील आरोपीच्या घरावर हल्ला केला आणि दगडफेक केली. यामध्ये दुचाकीही जाळली. या गंभीर घटनेची माहिती मिळताच राज्याचे मंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी तातडीने बिलवाडी गावात भेट दिली. त्यांनी दोन्ही कुटुंब गटांची बाजू घेऊन ऐकून घेतली आणि शांतता राखण्याचे आवाहन केले. शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाकडून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
दवाखान्यात असताना त्यांनी सांगितलं मला दहा हा त्यांनी सांगितलं मला आम्ही पोलिसांना अटक करायचं म्हणजे आठ लोक अटक आहेत, दोन लोक फरार आहेत.
विकास भाऊ तुम्ही
आता ठीक आहे, ते फरार होतीलच,
नाही
भाऊ, एवढे लोक महाराष्ट्रामधून रस्त्यावर आले भाऊ, तरी सुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं, साहेबांना भेटलो.
त्याचं काही हे नाही आहे.
म्हणजे एका पंधरा वीस मिनिटामध्ये आम्ही सगळं म्हणजे जो जेवढे आपण हे केलं, रस्ता रोको केला होता तो आम्ही हे केला. आपले संविधान रित्याने आम्ही ते निवेदन दिले, एस पी साहेबांना दिलं, अं, कलेक्टर साहेबांच्या इथं दिलं साहेब. अं, भाऊ, तुम्हाला चांगलं माहिती आहे की गोपाळ समाज हा सगळा म्हणजे बघा तुम्हाला तुम्ही तर अं, तुमच्या मागे आहे.
दोन गटामध्ये काल हाणामारी झाली, एकाचा मृत्यू झाला. अतिशय वातावरण तणावाचं आहे गावामध्ये. तुम्ही आज भेट दिली, काय काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं?
अतिशय दुर्दैवी घटना काल या गावामध्ये घडली, बिलवाडी या गावामध्ये घडली. गोपाळ समाजाचे एक एकनाथ गोपाळ, वय त्यांचं चोपन्न पंचावन्न वर्ष आहे आणि छोट्याशा कुरबुरीवरून या ठिकाणी ही घटना घडल्याचं मला या ठिकाणी प्रथमदर्शी कळालेलं आहे. आणि त्यात दहा बारा लोकांच्या जमावाने येऊन आठ दहा लोकांच्या त्यांनी त्या ठिकाणी त्याला डोक्यात फावडं टाकलं, त्याला मारलं, जे सोडवायला गेले त्यांनाही मारलं. याच्यामध्ये दोन जण अजून सिरियस आहेत. एका जणाचा लगेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, डोक्यात फावडं मारलं गेलं, काय काठ्या लाठ्या मारल्या गेल्या आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या प्रकारामध्ये दहा लोकांची नावं डिटेक्ट झालेली आहेत किंवा फिर्यादीने दिलेली आहेत. त्यातले आठ लोक अटक झालेले आहेत, दोन लोक अजून फरार आहेत. पोलीस त्यांचा सगळ्या दूर तपास करतात. थोड्याच काळामध्ये वेळामध्ये त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल. पण गावामध्ये कुठेही आता गोंधळ होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन आम्ही या ठिकाणी केलं आहे. जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत, एस पी या ठिकाणी आलेले आहेत, सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. पण यापुढे अशी कुठलीही घटना गावात घडू नये असं आवाहन मी सगळ्यांना केलेलं आहे. मला वाटतं गावकऱ्यांनी ते मान्य केलं आहे. सरपंच या ठिकाणी आहेत, कारण एक समाजाचे चार पाचच गाव घरं या ठिकाणी आहेत. अतिशय छोट्या प्रमाणामध्ये हा समाज या ठिकाणी आहे. पण त्यांनाही खरं म्हणजे ते सगळे ठेवण्यासाठी जिल्हाभरातून सगळे त्यांचे नातेवाईक आले, त्यांचे मी खरं मी आभारच मानेल की त्यांनी अतिशय शांतता या ठिकाणी दाखवलेली आहे. कुठेही अप्रिय घटना घडू दिली नाही. सर्व तरुण कार्यकर्त्यांनी सगळी आवरावर या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं की निश्चित ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा होईल. जे मृत पावलेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनाही न्याय मिळेल.
गावात काही संतप्त जमावाने तोडफोड सुद्धा केली, काही वाहनांची तोडफोड सुद्धा केली.
रोष व्यक्त केला.
ठीक आहे, थोडाफार रोष होणार आहे, कारण त्या पद्धतीने इथे पाच सात लोकांना मारहाण झाली, त्यामुळे जमावही थोडा संतप्त होता. हे दोन चार गाड्यांवर दगडफेकी झालेली आहे, काच फुटले असतील, पण तरी सगळ्यांनी आवरावर केली. खूप चांगलं सामंजस्याची भूमिका सर्वांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि कुठला कुठलाही अनर्थ या ठिकाणी झालेला नाही. पण निश्चित झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ज्या फरार आहेत त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं जाईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा पुढे देण्याच्या संदर्भात पोलीस कारवाई करतील.